परभणी. चला तर मग कोण होईल आमदार या सिरीज मध्ये आपण आज बघूया परभणी जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ. परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, गंगाखेड, पाथरी, जिंतूर हे चार विधानसभा मतदारसंघ येतात. हे चारही विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. परभणी विधानसभा मतदारसंघाचा विचार करता दोन हजार एकोणीस साली शिवसेनेच्या डॉक्टर राहुल पाटील यांनी लाखांवर मते घेत एक्क्याऐंशी हजार सातशे नव्वद मतांनी विजय मिळवला, तर त्यांच्या विरोधामध्ये असलेल्या सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा विचार करता या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून आनंद भरोसे यांना तिकीट देण्यात आलं, तर उद्धव ठाकरे गटाकडून डॉक्टर राहुल पाटील, वंचित बहुजन आघाडीकडून सय्यद समी हे मैदानात आहेत. शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना असल्याने या ठिकाणी काटेकी टक्कर होऊ शकते. राहुल पाटील हे तिसऱ्यांदा निवडून येतात की आनंद भरोसे मतदारांचा भरोसा जिंकतात हे आपल्याला लवकरच कळेल. डॉक्टर राहुल पाटील यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडात सामील न होता उद्धव ठाकरे यांच्या बरोबरच राहणे पसंत केले. या विधानसभा मतदारसंघामध्ये निष्ठावंत की बंडखोर या प्रश्नावरून निवडणूक होऊ शकते. या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे डॉक्टर राहुल पाटील यांचं पारडं थोडंसं जड असल्याचं बोललं जात आहे. दुसरा मतदारसंघ आहे गंगाखेड. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या रत्नाकर गुट्टे यांनी शिवसेनेच्या विशाल कदम यांचा अठरा हजार अठ्ठावन्न मतांनी पराभव केला, तर अपक्ष सीताराम घनदाट यांनी बावन्न हजारांहून अधिक मते घेतली होती. वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणाहून अठ्ठावीस हजारांपेक्षा अधिक मते मिळवली होती. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाला महायुतीने जागा सोडली. रासपकडून रत्नाकर गुट्टे हेच उमेदवार असणार आहेत, तर उद्धव ठाकरे गटाकडून विशाल कदम आणि वंचित बहुजन आघाडीकडून सीताराम घनदाट यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीप्रमाणेच या ठिकाणी ही लढत होणार आहे. ही जागा रासप राखेल अशी चिन्हे आहेत, परंतु मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी जी भूमिका घेतलेली त्यावरून ही सीट रासपच्या हातून निसटू शकते. तिसरा मतदारसंघ आहे पाथरी. दोन हजार एकोणावीस ला काँग्रेसच्या सुरेश वरपुडकर यांनी भाजपच्या मोहन फड यांचा चौदा हजार सातशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला होता, तर वंचितच्या उमेदवाराने या ठिकाणी एकवीस हजारांहून अधिक मते मिळवली होती. उमेदवाराचा विचार करता काँग्रेसने या ठिकाणाहून सुरेश वरपुडकर यांना मैदानात उतरवले. राजेश विटेकर यांच्या मातोश्री निर्मला विटेकर यांना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने निवडणुकीचं तिकीट दिलंय. वंचितकडून सुरेश फड मैदानात आहे.
या ठिकाणी राजेश विटेकरांची मोठी ताकद आहे. वंचितच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांमुळे मतविभाजन होऊन निर्मलाताई विटेकर या विजयाची माळ आपल्या गळ्यात घालू शकतात, परंतु अनुभवी सुरेश वरपुडकर हे आपला अनुभव पणाला लावून या ठिकाणी मोठ्या ताकदीने निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात. चौथा आणि शेवटचा मतदारसंघ आहे जिंतूर. दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीच्या मेघना बोर्डीकर यांनी राष्ट्रवादीच्या विजय भांबळे यांचा तीन हजार सातशे सतरा मतांनी निसटता पराभव केला होता. तर इतिहासामध्ये जिंतूर या मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच काँग्रेस विचारसरणीशी सोडून इतर कोणत्या पक्षाचा पहिल्यांदाच आमदार झाला होता. भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी पहिल्यांदाच कमळ फुलवले होते. उमेदवारांचा विचार करता भारतीय जनता पार्टीने मेघना बोर्डीकर यांना परत रिंगणात उतरवले, तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने विजय भांबळे यांना तिकीट दिले. वंचित बहुजन आघाडीकडून सुरेश नागरे मैदानात आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने घेतलेल्या मतांमुळेच विजय भांबळे यांचा दोन हजार एकोणीस ला पराभव झाला होता. या निवडणुकीमध्ये वंचित पेक्षा जरांगे फॅक्टर अधिक प्रभावी असल्याने विजय भांबळे हे निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. मतदारांचा कल नेमका कोणत्या बाजूला असेल हे आपल्याला निवडणूक निकालाच्या दिवशीच कळेल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत गंगाखेड वगळता लोकसभेला उद्धव ठाकरे गटाच्या संजय जाधव यांनी तिन्ही मतदारसंघांमध्ये मोठा मताधिक्य मिळवलं होतं. महायुतीकडून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी प्रत्येकी एक जागा, तर महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गट दोन, शरद पवार गट आणि काँग्रेस प्रत्येकी एक जागेवरती लढत आहे. तर मित्रांनो.